आज आपण दिलेल्या आकृतीवरून चौकोन मोजायला शिकणार आहे, चौरस मोजायला शिकणार आहे. बघा, या आकृतीमध्ये किती चौकोन आहेत? तर आपण जर एक एक असं मोजत गेलो तरी आपल्या काही वेळेस आपण चुकतो, बरोबर? तर त्याच्यासाठी एक सूत्र आहे. चौकोन मोजताना उभी मांडणी आणि आडवी मांडणीमध्ये अंक लिहून घ्यायचे पहिले. एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार. आणि यांची उभी आणि आडवी बेरीज म्हणजे बेरीज करायची. म्हणजे एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, दहा आले. आता यांची पण बेरीज करू. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार, दहा आले. आणि यांची काय करायची आता? यांचा आता गुणाकार करायचा. म्हणजे दहा गुणिले दहा बरोबर शंभर. म्हणजे किती चौकोन आहेत? किती आहेत? शंभर. या आकृतीमध्ये शंभर चौकोन आहेत. आता चौरस काढायचं सूत्र काय आहे? तर चौरसासाठी बघा, चौरसासाठी आपण तिरकस असंही करू शकतो, पण याच्यामध्ये जेव्हा उभी मांडणी आणि आडवी मांडणी सारखी असतात, म्हणजे बघा इथं सुद्धा चार आहे, इथं सुद्धा चार आहे. मग आपण काय करूया, त्यांचा वर्ग म्हणजे वर्ग लिहायचा त्यांचा. एकचा वर्ग अधिक दोनचा वर्ग अधिक तीनचा वर्ग अधिक चारचा वर्ग. एकचा वर्ग एक, दोनचा वर्ग चार, तीनचा वर्ग नऊ आणि चारचा वर्ग सोळा. एक अधिक चार पाच, पाच आणि नऊ चौदा, सॉरी पाच आणि नऊ चौदा, चौदा आणि सोळा तीस. म्हणजे या आकृतीमध्ये किती चौरस आहे? तीस. आता बघा, ही आकृती उभी मांडणी आणि आडवी मांडणी सेम होती, पण आता या आकृतीमध्ये सेम आहे का? नाही. तर याच्यामध्ये पण आपण पहिला आकडे टाकून घेऊया आणि आपण पहिला चौकोन काढूया. चौकोन काढायचं सूत्र काय आहे? बेरीज बेरीज. म्हणजे एक अधिक दोन तीन, तीन अधिक तीन सहा, यांची बेरीज आपण केली. आता उभी बेरीज करूया. एक अधिक दोन तीन, उभ्यांची बेरीज काय आली? तीन. आता यांचं काय करायचं? गुणाकार. म्हणजे तीन गुणिले सहा किती आलं उत्तर? अठरा. आता आपण याचं काय करूया, आता चौरस काढूया. चौरसाचं सूत्र आपण वरती पाहिलं का आपण त्याचे वर्ग केले, पण इथं सारखे आहेत का रे बॉक्स? आहेत का? उभ्यामध्ये दोनच आहेत आणि आडव्यामध्ये किती आहेत? तीन. मग आता अशा वेळेस काय करायचं तर तिरकस गुणाकार आणि ज्या दोन संख्या उरतात त्यांचा गुणाकार यांची बेरीज. म्हणजे दोन गुणिले तीन अधिक एक गुणिले दोन. मग तीन दुने सहा, सहा अधिक एक दुना दोन, म्हणजे किती आले? किती चौकोन आले? चौरस. किती चौरस आले? आठ. कळालं सगळ्यांना?